मित्रांनो, मागील दोन तीन दिवसामधील ज्या राजकीय घडामोडी घडत आहेत त्यावरून भाजपा आणि भाजपाई नेते हे संपूर्णतः नागडे झाल्यासारखं दिसत आहे. आणि मग माझ्या मनात प्रश्न तयार होतो की भाजपाईंना ठाकरेच नक्की का टोचत होते? मग ते कसं पुढील काही मिनिटांमध्ये आपण समजून घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती की विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले किंवा लावले गेले आणि आता सरकार स्थापनेसाठी हालचाली सुरू आहेत आणि त्यामध्ये मग शिंदे कुठेतरी नाराज असल्याच्या बातम्या ह्या दिसून आलेल्या आहेत. महायुतीच्या महाराष्ट्रामधील बैठका या रद्द झाल्या आणि अचानक शिंदे हे साताऱ्याला निघून गेले आहेत त्यांच्या गावी. आणि मग आज अशी बातमी आहे, उदय सामंत म्हणतायत की ते आजारी आहेत, त्यांना काय सर्दी ताप वगैरे आलेला आहे. आणि मग दुसरी बातमी लगेच आली ती अशी की भाजपा शिंदेंची मनधरणी करत आहे. मग मनधरणी कशासाठी? तर शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं यासाठी. आणि मग मला मित्रांनो प्रश्न तयार झाला की भाजपाईंना ठाकरेच नक्की का टोचतात? आणि मग दोन हजार चौदा आठवलं. दोन हजार चौदाला पहिल्यांदा मोदी शहांचा उदय झाल्यानंतर भाजपने शिवसेनेला संपवण्याचा पहिला प्रयत्न केला होता. त्यावेळी सर्वजण वेगवेगळे लढले होते. शिवसेना भाजप देखील विधानसभेला वेगळे लढले होते. आणि मग जेव्हा भाजपला सरकार स्थापन करण्यासाठी शिवसेनेची गरज पडली तेव्हा मग काही दिवसांनी, जवळपास ऐंशी दिवसांनी मग शिवसेना ही सत्तेमध्ये सहभागी झाली होती. आणि त्यावेळी मग उद्धव ठाकरे हे स्वतः विधिमंडळात नव्हते किंवा आमदार नव्हते किंवा त्यांना मंत्रिपद देखील हवं नव्हतं, परंतु त्यांनी त्यांच्या आमदारांसाठी उपमुख्यमंत्री पदाची मागणी ही भाजपकडे केली होती. आणि त्यावेळी याच देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पद हे असंविधानिक पद आहे म्हणून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला ते पद नाकारलं होतं. आणि त्यावेळी मोजक्या मंत्रिपदांवर मग त्या शिवसेनेची बोळवण केली होती आणि कमी दर्जाची मंत्रिपद ही सर्व उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला दोन हजार चौदाला दिली होती, जेव्हा शिवसेना ही एकसंध होती. आणि जर उपमुख्यमंत्री कोणी करायचं ठरलंच असतं तर कदाचित हेच एकनाथ शिंदे त्यावेळी किंवा मग अन्य ज्येष्ठ नेता शिवसेनेमधील हा उपमुख्यमंत्री झाला असता, परंतु भाजपने ती दानत दाखवली नाही. भाजपने असंविधानिक पद आहे म्हणून ठाकरेंची मागणी धुडकावून लावली. आणि नियती पहा किती क्रूर असते. दोन हजार बावीसला त्याच असंविधानिक पदावर देवेंद्र फडणवीस यांना अडीच वर्ष बसण्याची वेळ आली आणि आता तीच भाजपा शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं यासाठी त्यांची मनधरणी करत आहे.
आणि मग या सर्व जेव्हा राजकीय घडामोडी पाहतो, खेळ्या पाहतो, तेव्हा हीच भाजपा किती दुतोंडी मांडूळ गांडूळ आहे किंवा हीच भाजपा ठाकरेंसोबत एकसंध शिवसेना असताना वेगळा व्यवहार आणि मग आता शिंदे गटासोबत वेगळा व्यवहार करत असताना दिसते. तेव्हा मला असं वाटतं की ही भाजपा, मोदी शाह आणि भाजपचे सर्व नेते हे चक्क नागडे झाल्यासारखे दिसतात राजकीय दृष्ट्या. आणि मग प्रश्न तयार होतो की याच भाजपाईंना उद्धव ठाकरे हे का टोचत होते? मग मित्रांनो, माझ्या या विश्लेषणाविषयी तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच, थांबतो. धन्यवाद.